नमस्कार, Raju Padwal आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच संघर्ष शेतकरी संघटनेची नियोजन बैठक घेण्यात आली. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष पंढरीनाथ गोडसे पाटील, रोहिदास भैवर, राहुल मते पाटील, बाळासाहेब भोमे, साहेबराव शिंदे, विक्रम जीवरक, कल्याणताई चव्हाण, विवेक शेजवळ, पांडुरंग बनकर, रामेश्वर जाधव, उदयराज गायकवाड, सचिन डापके, श्री वैभव गायकवाड, संतोष चव्हाण, आकाश जाधव, दीपक हलगडे, राज जाधव, मयूर दाभाडे, जयश्री दाभाडे व प्राप्ती चव्हाण यांची उपस्थिती होती.
महिलांचा सन्मान नव्हता, दादा सन्मान करत होते. आज महिलांना सन्मान मिळणार आहे यांच्या बोलण्याहून आणि आपल्याला शेतकऱ्यांसाठी काम करायचं, शेतकऱ्यांसाठी नाही तर आपल्याला आगड पगड जातीसाठी उभं राहायचं आहे. जिथे अन्याय होतो तिथे आपली संघटना उभी आहे. म्हणून आपले जे संस्थापक अध्यक्ष आहे त्यांचं मी स्वागत करते दादांचं.
भेटताय का किंवा पैसे भेटतील का किंवा काँग्रेस राष्ट्रवादीने आपल्याला पैसे दिले का असं म्हटल्याच्या नंतर माझ्या काळजाला असा तो शब्द लागून गेला. आणि तेव्हापासनं मी, कारण 2 मेला आंदोलन आपण शेतकऱ्यांच्या विषयी आंदोलन केलं आहे, कर्जमाफी व्हायला पाहिजे, का व्हायला पाहिजे? तर हे राजकारणी लोक जे आहेत यांचं राजकारणाचा डाव साधून घेण्यासाठी, सत्तेवरती येण्यासाठी त्यांनी जी आश्वासनं दिली होती त्या आश्वासनं त्यांच्या जाहीरनाम्यात पण होती, त्या त्यांच्या बातम्या सुद्धा होत्या. अशा याच्यामध्ये त्यांनी ज्यावेळेस हे दोन्ही असेल, मग आघाडी असेल किंवा युती असेल, यांनी ज्यावेळेस ते आश्वासन दिलं होतं, ज्यांनी या शेतकऱ्यांना आश्वासित केलं होतं की आम्ही जर सत्तेवरती आलो, आघाडीने सांगितलं होतं आम्ही जर सत्तेवरती आलो तर आम्ही पहिल्याच अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांची सरसकट कुठलीही अट न टाकता सरसकट कर्जमाफी करू. त्याच्यानंतर युती असेल, युतीनं सुद्धा तेच केलं आणि युती सत्तेत आली, तीन पक्ष एकत्र आले, एकत्र येऊन सत्ता स्थापन झाली, 2-4 महिने गेले, अधिवेशन लागलं. अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या त्या शब्दावरती किंवा त्यांनी दिलेल्या त्या आश्वासनांच्या खैरातीवरती एकही शेतकऱ्यांचा शब्द असा निघाला नाही. आणि ते बाहेर अधिवेशन संपलं, सगळ्यात अगोदर आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार मीडिया समोर आले आणि त्यांनी सांगितलं का कोणालाही शेतकरी कर्जमाफी असेल 1 रुपया एक कर्जमाफीला मिळणार नाही, महाराष्ट्राकडे सध्या पैसे नाहीये, कोणाला एक रुपया भेटणार नाही. 27 मार्चला त्यांनी सांगितलं की 4 दिवसामध्ये शेतकऱ्यांनी आपल्याकडे जे असलेलं कर्ज आहे ते तात्काळ भरून टाकावं, अन्यथा नाहीतर त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल. ज्यावेळेस असं झालं, रक्त खवळलं, पेटून उठलो आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी लाईव्ह येऊन सांगितलं का साहेब, तुम्ही जे शब्द दिले होते ते तुमचे विसरले. तुम्ही शेतकऱ्यांना जी लालच दिली होती, जे शब्द तुम्ही त्यांना जो शब्द दिला होता तो तुम्ही विसरला आणि आज शेतकऱ्यांना म्हणताय की तुम्ही 4 दिवसात पैसे भरा, तुम्हाला कर्जमाफी मिळणार नाही. मग यांच्यावरती 420 गुन्हा दाखल का करू नये? तर तुम्ही आज सत्तेमध्ये बसला, तुम्ही सत्तेमध्ये आज तुम्ही म्हणजे तुम्हाला पाहिजे ते मिळतंय, तुम्ही एसीत फिरता, तुम्हाला लाखो करोडच्या गाड्यामध्ये तुम्ही फिरता आणि आमच्या शेतकऱ्यांचा फक्त 4 दिवसात तुम्ही पैसे भरा, बिलकुल हे चालणार नाही, ही गोष्ट जमणार नाही. म्हणून पेटून उठलो आणि मराठा मावळा संघटनेच्या वतीने विदर्भासहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये निवेदन संपूर्ण ताकदीनिशी दिलं आणि 2 मेला आपल्या विभागीय आयुक्त कार्यालयावरती एक शेतकरी कर्जमाफीसाठी मोठं आंदोलन केलं. पण त्या आंदोलनात माझा घात झाला, तिथं घात झाला, तिथे विचार पडले नाही, तिथं श्रेष्ठ, तिथं आपण त्याला काय म्हणतो, तिथं आमच्यामध्ये थोडेसे शाब्दिक वाद झाले. शाब्दिक वाद झाले कशावरून? स्वार्थ आणि निस्वार्थ या दोन गोष्टीवरून. आपला स्वभाव तो निस्वार्थीपणाचा आहे आणि कोणीतरी माझ्यावरती आरोप केले स्वार्थाचे, त्यावेळेस पटलं नाही आणि थांबलो, विचार केला आणि असं करत करत सर्व सवंगडी असतील, छोट्यातला छोटा कार्यकर्ता असेल, मोठ्यातला मोठा कार्यकर्ता असतील, याच्यामध्ये सगळ्यात सगळ्यात विषय असेल आमचे भोमे पाटील, बाळासाहेब भोमे पाटील यांना 10-20 वर्षाचा अनुभव आहे. छावा संघटनेत काम केलंय त्यांनी, मराठा मावळा माझ्यासोबत काम केलंय. आम्ही सगळे सोबत असताना त्यांनाही जवळ घेतलं. दीपक गिगे पाटील असतील, त्यांनी सुद्धा छावा असेल, बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, मोठमोठी कामं केली ते असतील. आमच्या कल्पनाताई चव्हाण असतील, त्याही 2-3 वर्षापासून आमच्या सोबत आहेत, मराठा मावळामध्ये काम करतात, त्यांना सोबत घेतलं. आमचे उदयराज गायकवाड पाटील आता माझे 10 म्हणजे 10वी झाले आणि तेव्हापासून माझ्या सोबत आहे, तेव्हापासून ते असेल असा प्रत्येक कार्यकर्ता, साहेबराव शिंदे पाटील असतील, विक्रम देवरंग पाटील असतील, आम्ही असे 9-10 जण, राहुल मते पाटील, दीपक नारायण पाटील, आम्ही सगळे सगळे असं म्हणा कमी वयाचे पण अनुभव खूप घेतलेला, या समाजाचा खूप अनुभव घेतलेला, शेतकऱ्यांचे प्रश्न याची खूप जाण झालेली, खूप फिरलेलो आणि या सगळे आम्ही एकत्र आलो आणि ठरलं वकील साहेब की आपण काहीतरी काय, आम्ही शेतकऱ्यांचं आंदोलन हाताशी घेतलं होतं, शेतकरी आंदोलन हाताशी घेतलं आणि त्यात मला बऱ्याच जणांनी प्रश्न केले की तुम्ही शेतकरी आंदोलन हातात घेतलं, तुम्हाला काही पैसे मिळाले का, कुणी काही सांगितलं का तुम्हाला?
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. गोडसे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय जवान, जय किसान, जय जवान,
जय शिवराय, जय जवान, जय किसान. मी पंढरीनाथ गोडसे पाटील जी आज संघटनेची घोषणा केली, संघर्ष शेतकरी संघटनेचा संस्थापक अध्यक्ष.
समाजकार्याचं येडं हे पहिल्यापासून आहे. अंगामध्ये रक्त, समाजकार्य म्हटलं, शेतकरी म्हटलं की अंगातलं रक्त हे सळसळ करतं. म्हणूनच मी बँकेत नोकरीला असताना ज्यावेळेस मराठा क्रांती मोर्चे निघाले त्यावेळेस मी बँक सोडून या मोर्चामध्ये सहभागी झालो. 2-3 वर्षे मोर्चाचं नेतृत्व केलं, म्हणजे मोर्चामध्ये सहभागी झालो, मोर्चात काम केलं. आणि त्याच्यानंतर मराठा मावळा या संघटनेत प्राध्यापक आमचे सामाजिक कार्याचे गुरु प्राध्यापक माणिकराव शिंदे पाटील सर यांच्या नेतृत्वाखाली गेली 10-12 वर्ष समाजासाठी रस्त्यावरील लढाई लढतोय आणि आजही तीच लढाई लढतोय. मी एक शेतकरी कुटुंबातील, शेतकरी घरातील शेतकरी कुटुंबातील एक मुलगा असल्यामुळं मला शेतकऱ्यांची जाण शेतकऱ्यांची जाण शेतकऱ्यांची जाण शेतकऱ्यांची जाण म्हणून आज आपण मराठा मावळा संघटनेच्या माध्यमातून जे काम चालू केलं होतं ते आज शेतकऱ्यांसाठी करावं असं वाटलं. आणि शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची जात नसते, शेतकरी आज शेतकरी असतो म्हणून आज तो निर्णय घेतला आणि तुमच्या सर्वांच्या माध्यमातून संघर्ष शेतकरी संघटना, संघर्ष नाव का दिलं तर शेतकऱ्याच्या पाचीलाच जन्मापासून तो मृत्यूपर्यंत संघर्ष हा पुजलेला आहे आणि आपण ही शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळं शेतकऱ्यासाठी संघर्ष करायचा म्हणून संघर्ष हे नाव दिलं. आणि संघर्ष शेतकरी संघटना आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने आज तिथं आपण शेतकऱ्यांमध्ये जातोय. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, मग रोजगार हमी योजनेचे पैसे असतील, कुठल्या रोजगार हमी योजनेचे पैसे असतील, गोट्याचे पैसे असतील किंवा शेतकऱ्यांचा सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे, जर आमच्या मालाला या सरकारने जर कधी हमी भाव दिला तर आम्हाला तुमच्या कुठल्याच ना कर्जमाफीची गरज आहे ना कुठल्या तुमच्या पीक विम्याची गरज आहे, पण आम्हाला हमी भाव द्या, तो स्वामीनाथन आयोग तो लागू करा. शरद जोशी साहेब गेलेत, त्यांनी तो खूप मोठा मुद्दा लावून धरला, पण ते आज आपल्यातनं दुर्दैवानं नाही आहे. आणि तेव्हापासून अशी ज्याला आपण निस्वार्थी चळवळ जी म्हणतो ती चळवळ संपली आणि शेतकऱ्यांचे प्रश्न हे कुठे दबल्या जायला लागले. म्हणून पुन्हा डोक्यात आलं, तुमच्या सर्वांच्या साथीने पुन्हा ठरवलंय की नाही या शेतकऱ्यांसाठी आपण रस्त्यावरती यायला पाहिजे. आणि आज तो दिवस क्रांतीसूर्य नानासाहेब पाटील यांचा पुण्यतिथी दिवस आणि त्या निमित्ताने त्यांनी जी क्रांती केली त्याच त्यांच्या विचारावरती आज आपल्याला पाऊल ठेवून पुढे चालायचं आहे. म्हणून आज सुरुवात करतोय आणि 9 तारखेला 9 ऑगस्टला संघटनेचं उद्घाटन करून आपण या क्रांती दिवशी आपण संघटनेची सुरुवात करतोय आणि शेतकऱ्यांसाठी रस्त्यावरती येतोय. म्हणून आज सुरुवात झाली हे मी आज जाहीर करतो आणि थांबतो.
भाऊ, कोणत्याही संघटना स्थापन करायची तर संघटनेला ध्येय धोरण असते. तुमच्या संघटनेचं ध्येय धोरण काय राहणार?
आमच्या संघटनेचं ध्येय आणि धोरण एकच, शेतकरी जगला पाहिजे, शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. म्हणून स्वामीनाथन आयोग लागू करावं, त्यातील जेवढ्याही त्रुटी आहे, ज्या त्रुटी आहे त्या बाजूला करून स्वामीनाथन आयोग लागू करावं, जेणेकरून शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा हमी भाव मिळेल. त्याच्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, शेतकऱ्याचा कुठलाही प्रश्न असेल, आज शेतकऱ्यांना युरिया भेटत नाही आहे, त्यासाठी म्हणजे ऐन वेळेवरती येणारं जो विषय आहे तो विषय घेऊन आम्ही रस्त्यावरती शेतकऱ्यांसाठी येणार आहोत. ही आमची ध्येय धोरणं आहे.
महाराष्ट्रामध्ये एवढ्या शेतकरी संघटना आहेत, त्यांचे ते कार्य चालू आहेत, म्हणजे ते शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यास त्या संघटना अपयशी ठरल्या का? आणि तुमची संघटना त्यासाठी काय करणार शेतकऱ्यांसाठी?
अपयशी नाही ठरल्यात. हे जे राज्यकर्ते आहेत यांना ध्यानावरती आणण्यासाठी आज वेगवेगळ्या संघटना आहेत, वेगवेगळ्या खूप काही संघटना आहेत, परंतु आज आपण ही संघटना जी घेतली आहे ही आपण निस्वार्थपणे शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं. ज्याही संघटना आहेत त्यांच्यासोबत त्यांचा मुद्दा चांगला असेल तर त्यांच्यासोबत त्यांच्या खांद्याला खांदे देऊन उभं राहायचं, आपला मुद्दा असेल तर त्यांना पटवून द्यायचं, त्यांना आपल्यासोबत आणायचं, पण शेतकऱ्यांना न्याय हा मिळवून द्यायचाच, याच अटीवरती आपण ही संघटना चालू केली.
या निमित्त
शेतकऱ्यांमधून मी एकच आव्हान करेल का मी एक शेतकऱ्यांचा मुलगा आहे, मी कुठला नेता नाही आहे, कुठल्या आमदार खासदारचा पोरगा नाही आहे, मी एका शेतकऱ्यांचाच मुलगा आहे. आणि जो आज लढा आपण शेतकऱ्यांसाठी उभा केला आहे, आज आपला शेतकरी एक नाही आहे म्हणतोय, मी त्यांना एक आव्हान करेल की शेतकऱ्यांनो, माझ्या बापांनो असं म्हणेल की एकत्र या, जोपर्यंत आपला न्याय मिळत नाही तोपर्यंत. जर शेतकऱ्यांनी 8 दिवस बंद ठेवलं, भाजीपाला पिकवला नाही, विकला नाही, तर कोण काय खाईल, यांची परिस्थिती काय होईल, हे जर जाणलं आणि एकत्र जर आले तर नक्कीच त्यांना येणाऱ्या काळात न्याय मिळेल अशा अपेक्षा आहे.
धन्यवाद.